नमस्कार, SK Marathi या यूट्यूब चॅनेलमध्ये तुम्हा सर्वांचं मनपूर्वक स्वागत आहे. तर मित्रांनो, लाडकी बहीण योजनेचा दुसरा हप्ता जारी, तारीख आणि वेळ झाली जाहीर. या संदर्भात सविस्तर अशी माहिती आपण या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेणार आहोत. तत्पूर्वी जर तुम्ही चॅनेलवर नवीन असाल तर चॅनेलला लगेच सबस्क्राईब करून घ्या. तर बघा मंडळी, मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या नेतृत्वाखाली महाराष्ट्र राज्य सरकारने मुख्यमंत्री लाडकी बहीण योजना अंतर्गत राज्यातील महिलांना आर्थिक मदत देण्याचा महत्त्वपूर्ण पुढाकार घेतला आहे. या योजनेच्या माध्यमातून राज्यातील महिलांना आर्थिक स्वावलंबी बनवण्यात मदत होण्याची अपेक्षा आहे. तर मित्रांनो, मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी राज्याच्या अंतरिम बजेट दरम्यान मुख्यमंत्री लाडकी बहीण योजना घोषणा केली. या योजनेद्वारे राज्यातील महिलांना प्रत्येक महिन्याला 1500 रुपये आर्थिक मदत पुरवण्यात येत आहे. तर मित्रांनो, योजनेच्या पहिल्या टप्प्यात लाभार्थी महिलेच्या बँक खात्यात जुलै आणि ऑगस्ट मधील 3000 रुपये ट्रान्सफर करण्यात आले आहेत. आता योजनेच्या दुसऱ्या टप्प्यात अधिक 4500 रुपये लाभार्थ्यांच्या खात्यात जमा केले जाणार आहेत. तर मित्रांनो, या योजनेद्वारे महिलांना आर्थिक मदत पुरवण्याचा हा प्रयत्न राज्य सरकारच्या महिला सक्षमीकरणाच्या धोरणाचा एक भाग आहे. राज्य सरकारने या योजनेची अंमलबजावणी करण्यासाठी एक विशेष समितीही स्थापन केली आहे. तर मित्रांनो, मुख्यमंत्री लाडकी बहीण योजनेचा लाभ घेण्यासाठी लाभार्थी महिलांनी आपल्या आधार कार्डचा बँक खात्याशी सीडिंग करणे अत्यंत आवश्यक आहे. आधार सीडिंग प्रक्रिया पूर्ण केल्यानंतरच दुसऱ्या टप्प्यातील 4500 रुपये मिळणार आहेत. आधार सीडिंग न केल्यास योजनेचा लाभ मिळू शकणार नाही. तसेच लाभार्थी महिलांनी नजीकच्या सेवा केंद्रामध्ये जाऊन योजनेसाठी नोंदणी करणे गरजेचे आहे. या नोंदणी प्रक्रियेमध्ये त्यांना आपल्या आधार कार्ड, बँक खाते आणि इतर आवश्यक कागदपत्रे सादर करावे लागतात. राज्य सरकारने मुख्यमंत्री लाडकी बहीण योजनेच्या अंमलबजावणीसाठी जिल्हा स्तरावर नियंत्रण कक्ष स्थापन केले आहेत. तर या नियंत्रण कक्षाद्वारे योजना लाभार्थ्यांची माहिती गोळा केली जाते आणि त्याच्या समस्यांचे निराकरण करण्यात येते. योजनेचा लाभ घेणाऱ्या महिलांनी आपली आर्थिक स्थिती सुधारली आहे. या योजनेद्वारे महिलांना मिळणारी आर्थिक मदत त्यांना आपल्या कुटुंबाच्या आर्थिक गरजा पूर्ण करण्यास मदत करत आहे. चला तर मंडळी, अशाच महत्त्वपूर्ण बातम्यांच्या अपडेटसाठी व्हिडिओला लाईक करून चॅनेलला सबस्क्राईब करून घ्या. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. धन्यवाद.